लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातल्या 15 जागांवर शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिली. मुंबईत बाळासाहेब भवन इथं आज बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. मुंबईतील 6 जागांपैकी शिवसेनेनं उमेदवार दिलेल्या 3 मतदारसंघांचा आढावाही आजच्या बैठकीत घेण्यात आला. मुंबईतल्या 6ही जागांवर महायुतीच विजयी मिळवेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. संजय निरुपम हे लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
निवडणुकीची व्यूहरचना, निवडणुकीची स्ट्रॅटेजी आणि पुढचा प्रचार दौरा या संदर्भामध्ये आढावा घेतला. अतिशय चांगलं बांधणी त्या ठिकाणी झालेली आहे. काम कार्यकर्त्यांनी ऑलरेडी अगोदरच सुरू केलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही जागा महायुतीच्या, शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच्या आम्ही जिंकू. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या 3 जागा, एकूण महायुतीच्या 6 जागा मुंबईतल्या आम्ही जिंकणार महायुती. संजय निरुपम भी आके गए हैं, अभी उन्होंने सदिच्छा भेट ली हुई है, वो जल्दी प्रवेश करने वाले हैं.
आज मी इकडे बाळासाहेब भवनमध्ये आमचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बुलावावर आलो होतो. त्यांच्याबरोबर बसून पुढे कसं काय करायचा याच्यावर एक विस्तृत चर्चा झालेली आहे. परवा बहुतेक 3-4 वाजता एक शिवसेनेत प्रवेश करण्याचा एक प्रोग्राम आम्ही ठरवलेला आहे.